पुणे शहरातील गुन्हेगारी काही केल्या कमी होताना दिसत नसून वाढतच असल्याचं चित्र समोर येत आहे शहरात दिवसाढवळ्या हत्या हत्येचा प्रयत्न यांसारखे गंभीर गुन्हे घडत आहे त्यातच आज पुन्हा एकदा पुण्यात भरदिवसा खुणाचं सत्र सुरू असल्याचं पाहायला मिळालं पुण्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या बाजीराव रोडवर मयंक खराडे नामक युवकाची हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे विशेष म्हणजे गेल्या तीन दिवसात झालेला हा दुसरा खून आहे त्यामुळे शहरात खळबळ उडाली असून भीतीच वातावरण आहे पुण्यात आंदेकर खून प्रकरणामुळे चांगलीच खळबळ उडाली असून गेल्या काही महिन्यात अशा घटनांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे दोनच दिवसापूर्वी पुण्यात गणेश काळे हत्या प्रकरणाने उडाली होती त्यानंतर आता सतरा वर्षीय मयंक खराडे या युवकाचा खून करण्यात आला आहे विशेष म्हणजे पुण्यातील मध्यवर्ती भाग असलेल्या बाजीराव रोडवर खुनाची घटना घडली असून धारदार शस्त्र वापरत आरोपीने खून केल्याची माहिती आहे या खुनाच्या घटनेच कारण अद्याप अस्पष्ट असून पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास ही घटना घडली अभिजित इंगडे व त्याचा मित्र मयंक खराडे हे त्याच्या दुचाकीवरून जात असताना महाराणा प्रताप उद्यानाजवळ दखनी मिसळीच्या समोर अचानक जनता वसाहतमधील तीन तरुणांनी मयंक खराडे याच्या डोक्यात व तोंडावर शस्त्राने वार केला त्यामध्ये मयंक या तरुणाचा जागीच मृत्यू झाला हे आरोपी तोंडावर मास्क लावून आले होते या घटनास्थळी बाजीराव रोड वर तरुणाचा जो खून झालेला आहे त्या खुनाची प्राथमिक माहिती अशी मिळून येत आहे की हा तरुणांमधला जो पूर्वाचा वाद होता त्या वादामधनं ही झालेली घटना आहे आम्ही आता तपास सुरू केलेला आहे इथे फिर्याद घेण्याचं काम सुरू केलेलं आहे जसं आपण बघू शकतो फॉरेन्सिकच्या लोकांनी पण फॉरेन्सिक एव्हिडेन्सेस जमा करण्याचं काम सुरू केलेलं आहे आरोपींना पकडण्यासाठी टीम पाठवलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे काही काय प्रकार आहे अजून असं काही प्राथमिक माहिती मिळाली नाही आहे फक्त प्राथमिक माहिती एवढीच आहे की या तरुणांमध्ये पहिल्या वर्ष वाद होता त्या वादांच्यामुळे मुळे ही घटना घडलेली आहे आता हे काय टोळी आहे किंवा यांच्यावर पहिलेचे गुन्हे आहेत जर आपण बघू शकतो हा जो मयत होता याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते प्राथमिक माहिती अशी मिळत आहे पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारला आहे कोणी काही कशामध्ये इन्वॉल्ड आहे का टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे आरोपी नावं कोण होती त्यांची नाव समोर आली कशामुळे मारलं हत्या कुठली आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे आमच्या टीम आम्ही पाठवलेली आहेत लवकरात लवकर आम्ही पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला कळेल की नक्की काय वाद होता त्याच्यामध्ये एवढंच कळत हा छोटा मोठा होणारे जे वाद आहेत त्या वादावर झालेला हा खून आहे मोडस काय होती सर आपण एकदम म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे इथे बाईक वर आल्यानंतर मग इथे वाद झाल्यानंतर मग कोयत्यानी आणि खुकरीने असं मारलेले दिसत आहे सर हत्यार देखील घटनास्थळी आहे ते तरुण किती जण होते हल्ला करणारे गाडीवरती आले होते का याची काही माहिती मिळू शकले गाडीवर आले होते दोन ते तीन तरुण आहे अशी प्राथमिक माहिती आम्हाला मिळेल तपासामध्ये आपल्याला नक्कीच कळेल मॅडम अल्पवीन आहे की